सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अधिकाऱ्यांच्या त्रुट्या असतील, संस्थेच्या अडचणी असतील, संचालक मंडळांनी कारवायच्या कारवाया असतील, हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी जर दूध संघ वाचवायचा असेल आणि दूध संघ मोठा करायचा असेल तर आपण फक्त गोकुळला नाव ठेवतो, तर गोकुळबरोबर आपण काय करू शकतो या गोष्टी आपण मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. दूध संकलन कसं वाढवू शकतो, दूध उत्पादक संस्थेच्या फॅटच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आल्या आहे, खाद्याच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आहे, संचालकाला काय तक्रारी आहे, या सगळ्या मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी मला खात्री आहे की काही दिवसामध्ये याची दुरुस्ती होईल आणि जो पाच लाख रुपये लाख लिटरचं उद्दिष्ट आमच्या या संघाचं आहे ते आम्ही पार करण्याचा प्रयत्न करू.
नक्की कोणाच्या चुकांमुळे या त्रुटी समोर आलेल्या आहेत?
हे बघा, इथं मॅनेजमेंट आमची जरी असली तरी मॅनेजमेंटमध्ये सुद्धा थोडी गलफत आहे, थोडं आमचं लक्ष कमी आहे. त्याचबरोबर बाकीचे जे अधिकारी येऊन गेले त्यांच्या आता बदल्या झाल्या आहेत किंवा त्यांना कामावरून काढलं आहे, त्यांच्या चुकांमुळे सुद्धा या गोष्टी घडलेल्या आहेत. तर त्या चुका होऊ नये हीच अपेक्षा आहे.
तो थेट राजीनामा देण्याची भाषा केली तुम्ही या ठिकाणी.
हे काय करायचं आहे, मी सहकार क्षेत्रामध्ये कधी इलेक्शन लढलो नाही. हे गिरीश भाऊ किंवा संजीव भाऊसाहेब यांच्या सगळ्यांच्या आग्रह खातर मी ह्या निवडणुका लढलो आणि त्याच्यामध्ये जर मला समाधान होत नसेल तर कदाचित तो विचार करावा लागेल.
मंगेश दादा हजर नव्हते चेअरमन या ठिकाणी.
मला माहीत नाही.